नमस्कार, मी गीता, किचन क्वीन गीता या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक भन्नाट चवीची अशी भाजी, ती पण एक वाटी बेसनाने. त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते पुढे आपण बघूया. सर्वात अगोदर आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घालायचं आहे आणि ते सोनेरी रंगावर असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घालूया आणि खोबरं जे आहे ते एकदम खरपूस भाजून घेऊया. इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते बाजूला काढून थंड करून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा उभा पातळ चिरून घालायचा आहे. तुम्ही बघू शकता, हा मी कांदा मीडियम साईजचा घेतलेला आहे. इथे मी 3 माणसांसाठी भाजी बनवते आहे. तुम्ही जास्त माणसांसाठी बनवत असाल तर क्वांटिटी डबल करू शकता. कांदा पण आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा जो आहे तो मिनिटभरानंतर चांगला रंग बदलून झालेला आहे, तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण गॅस पूर्ण मंद आचेवर करून अर्धा चमचा धणे घालून घ्यायचे आहेत आणि अर्धा चमचा जिरे. हे दोन्ही जिन्नस आपल्याला मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या मिनिटामध्ये हे भाजून होतात. ते पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून घेऊया, अर्धा चमचा. आलं आणि लसूण चांगलं भाजून घेऊया. इथे आपलं आलं आणि लसूण भाजून झालेलं आहे. यामध्ये मीडियम साईजचा कांदा पातळ चिरून घालायचा आहे या पद्धतीने आणि तो पण आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे आपला टोमॅटो चांगला भाजून झालाय. गॅस बंद करून घेऊया आणि 5 मिनिटं थंड करायला ठेवून देऊया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस आपल्याला काढून घ्यायचे आहेत. प्रमाण परत सांगते. अर्धी वाटी सुकं खोबरं, एक मीडियम साईजचा कांदा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धणे, एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं.
तेच केलंय मी. कालच्या व्हिडिओला बघितलं का तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ?
हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत.
हा, बघितलं नाही त्याचा अर्थ तुम्ही माझा व्हिडिओ कालचा, म्हणून त्याचं ड्युरेशन
भाजल्यामुळे यांची चव चांगली येते.
टोमॅटो पण आपल्याला यामध्येच काढून घ्यायचा आहे, म्हणजे वाटण जे आहे ते आपलं एकजीव आणि चांगलं होतं. तुम्ही बघू शकता याची चांगली पेस्ट झालेली आहे. यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं होतं. आता इथे मी त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोठ्या चमच्याने 1 चमचा तेल होतं. यामध्येच आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे चांगले फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण आणि आलं ठेचून घालून घ्यायचं आहे.
खरं तर भाषण पाठ करून करायचं होतं.
इथे मी 7-8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. ते असं खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण आपलं सोनेरी रंगावर भाजून झालं की यामध्ये आपल्याला साठवणीचा जो मसाला असतो तो घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो घालून घेऊ शकता. हा मी घरीच वाटलेला आहे. यामध्येच आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला आपला तेलामध्ये चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला आपण बनवलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण घालून ते चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता हलक्या हाताने चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. या पद्धतीने 3 ते 4 मिनिटं लागतात. गॅस आपल्याला मीडियम हीटवर ठेवायचा आहे, एकदम लोही नाही आणि हाय हीटवरही नाही. यामध्येच आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 3 वाटी पाणी गरम करायला ठेवलं होतं. लक्षात ठेवा, या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. जर तुम्ही थंड पाणी घातलात तर या भाजीची चव बिघडते आणि भाजीला रंगही चांगला येत नाही. इथे मी 3 वाटी पाणी घातलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही क्वांटिटी वाढवूही शकता. इथे भाजीला उकळी येते, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आता आपण हे परतून घेऊया आणि बेसनचं मिश्रण करायला घेऊया. इथे एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चिमूटभर जिरे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला एकदम घट्ट करायचं आहे. मिक्स करून घेऊया. तुम्हाला दाखवते, हे इतपत घट्ट आपल्याला ठेवायचं आहे जेणेकरून याचे गोळे पडतील. इथे आपलं मिश्रण तयार आहे. यामध्ये आता आपण गोळे घालून घेऊया. 1 वाटी बेसनासाठी मला जवळजवळ पाव वाटी पाणी लागलेलं आहे. सावकाश हाताने असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये सोडून द्यायचे आहेत. इथे आपले सर्व गोळे सोडून झालेले आहेत. ढवळून घेऊया आणि आता ही भाजी आपण 7 ते 8 मिनिटं शिजवून घेऊया. ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. एक 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीला एकदम सुरेख रंग आलाय. गोळे शिजले आहेत की नाही हे चेक करून घेऊया. गोळे आपले चांगले शिजलेले आहेत. भाजी आपली तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. धन्यवाद.